हिटलरची भीती लोकांना का वाटत होती हे तुम्हाला माहीत आहे का? हिटलरची भीती लोकांना त्याच्या निर्दयी आणि क्रूर कारवायांमुळे वाटते. adolf hitler जर्मनीचा एक हुकुमशहा, डिक्टेटर होता, ज्याने 1933 ते 1945 या काळात नाझी पक्षाचे नेतृत्व केले. त्याने केलेल्या काही महत्त्वाच्या आणि भयावह गोष्टी पुढीलप्रमाणे आहेत. 1. नाझी विचारसरणी आणि हुकुमशाही. हिटलरने नाझी विचारसरणी राबवून लोकांवर दडपशाही केली. त्याच्या राजवटीत व्यक्तिगत स्वातंत्र्य काढून घेतले गेले आणि विरोधकांना निर्दयपणे दडपले गेले. 2. ज्यूविरोधी धोरणे. हिटलरने ज्यू लोकांवर अमानवी अत्याचार केले. होलोकॉस्ट या नावाने ओळखल्या जाणाऱ्या घटनांमध्ये 60 लाखांहून अधिक जणांची हत्या झाली. याशिवाय रोमा, अपंग, समलैंगिक आणि इतर अल्पसंख्याक गटांनाही लक्ष्य केले गेले. 3. दुसरे महायुद्ध. हिटलरच्या नेतृत्वाखाली जर्मनीने 1939मध्ये पोलंडवर आक्रमण केले, ज्यामुळे दुसऱ्या महायुद्धाची सुरुवात झाली. या युद्धामुळे संपूर्ण जगात विनाश आणि कोट्यवधी लोकांचा मृत्यू झाला. 4. आर्थिक आणि सामाजिक हानी. हिटलरच्या युद्धनीतीमुळे जर्मनीत मोठ्या प्रमाणावर आर्थिक आणि सामाजिक हानी झाली. त्याच्या धोरणांमुळे सर्वसामान्य नागरिकांना भयानक परिस्थितीचा सामना करावा लागला. 5. मनुष्य स्वभावातील निर्दयता. हिटलरची वागणूक अत्यंत क्रूर आणि निर्दयी होती. त्याला फक्त सत्ता आणि जाती शुद्धता हवी होती, ज्यासाठी तो कोणत्याही टोकाला जाऊ शकत होता. ही सगळी कारणं मिळून हिटलरची प्रतिमा एका भीतीदायक हुकुमशहाप्रमाणे तयार झाली, ज्यामुळे लोक आजही त्याला आठवून घाबरतात किंवा त्याचा तिरस्कार करतात. ॲडॉल्फ हिटलरच्या व्यक्तिमत्वावर आणि कारवायांवर चर्चा करताना त्याच्या क्रूरतेला आणि संहारक धोरणांना प्रामुख्याने अधोरेखित केले जाते. तथापि त्याने काही धोरणांद्वारे जर्मनीच्या सामाजिक व आर्थिक स्थितीत सुधारणा केली होती, परंतु याचा उद्देश मुख्यतः त्याच्या स्वतःच्या सत्ताधारी आकांक्षांसाठी होता. त्याच्या कार्यांची सकारात्मक बाजू समजून घेण्यासाठी खालील मुद्दे मांडले जातात, पण हे लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे की या गोष्टींमागे भयानक हेतू आणि परिणाम लपलेले होते. परंतु आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, जशी एखाद्या गोष्टीला वाईट बाजू असते, तशी एखादी चांगली बाजू सुद्धा असते. 1. जर्मनीतील बेरोजगारी कमी करणे. हिटलरने मोठ्या प्रमाणावर सार्वजनिक कामे सुरू केली, जसे की महामार्ग, ऑटोबान आणि इतर पायाभूत सुविधा प्रकल्प. त्यामुळे बेरोजगारी कमी झाली आणि लोकांना रोजगार मिळाला. 2. औद्योगिकीकरणाचा विकास. जर्मनीत उद्योगधंद्यांना चालना दिली, विशेषतः युद्धसामग्री तयार करणाऱ्या उद्योगांना. तंत्रज्ञान आणि संशोधनाला प्रोत्साहन दिले गेले. 3. सार्वजनिक आरोग्य व्यवस्थेत सुधारणा. हिटलरच्या कालावधीत आरोग्य आणि स्वच्छतेसाठी काही उपक्रम राबवण्यात आले, जसे की रोगप्रसार रोखण्यासाठी स्वच्छता मोहिमा. 4. वाहतूक व्यवस्थेचा विकास. हिटलरच्या नेतृत्वाखाली जर्मनीत विस्तृत महामार्ग प्रणाली तयार झाली, जी आजही जर्मनीच्या वाहतुकीचा पाया मानली जाते. 5. सैन्य बळकट करणे. वर्साय तहामुळे जर्मनीची लष्करी शक्ती कमकुवत झाली होती. हिटलरने सैन्यबळ वाढवले आणि जर्मनीला एका मजबूत लष्करी राष्ट्रामध्ये रूपांतरित केले. 6. राष्ट्रीय गर्व आणि एकजूट निर्माण करणे. पहिल्या महायुद्धातील पराभवानंतर जर्मनीत नैराश्य आणि असुरक्षितता होती.
हिटलरने जर्मन लोकांमध्ये राष्ट्रीय गर्व आणि एकजूट निर्माण करण्याचा प्रयत्न केला. परंतु हिटलरने केलेली ही तथाकथित चांगली कामे एका खोट्या पायावर आधारित होती आणि त्यामागील उद्देश सत्ता काबीज करणे आणि युद्धासाठी तयारी करणे हा होता. त्याच्या धोरणांमुळे शेवटी जर्मनीचा प्रचंड नाश झाला. लाखो निरपराध लोकांचे जीव गेले आणि जगभरात दुःख आणि विनाश पसरला. हिटलरची काही धोरणे अल्पकालीन यशस्वी ठरली, पण ती संपूर्णपणे स्वार्थी आणि विनाशकारी हेतूंनी प्रेरित होती. त्यामुळे त्याच्या कारवायांकडे चांगल्या म्हणून पाहणे खूप मर्यादित दृष्टिकोन ठरतो. म्हणूनच आता सरकार कुठून एखादे कायदा राबवला आणि जर तो आपल्याला पटला नाही तर आपण बोलतो की ही हुकुमशाही आहे का किंवा ही हिटलरशाही आहे का? तर ही होती थोडक्यात हिटलरशाही विषयीची माहिती. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आपली रजा घेत आहे. आपला अमूल्य वेळ दिल्याबद्दल मनापासून आभार.